माझं नाव प्रवीण कमलाकर सारंग, या virwadi गावचा ग्रामस्थ. आज मी तुम्हाला कोकण shimgotsav कसा साजरा केला जातो याविषयी kavya सादर करत आहे, कृपया ऐकावे. कोकण shimgotsav. फाल्गुन मास पौर्णिमेचा, फाल्गुन मास पौर्णिमेचा खांब सजविला होळीचा, फाल्गुन मास पौर्णिमेचा खांब सजविला होळीचा, रंग उधळून भावभक्तीचा, रंग उधळून भावभक्तीचा, प्रसाद खाऊ पुरणपोळीचा, प्रसाद खाऊ पुरणपोळीचा. सरत्या मराठी वर्षाला, सरत्या मराठी वर्षाला शिमगोत्सवाचा खास थाट, सरत्या मराठी वर्षाला शिमगोत्सवाचा खास थाट, ढोल ताशाच्या समितीला, ढोल ताशाच्या समितीला घुमू लागे हो घुमटाचा नाद, घुमू लागे हो घुमटाचा नाद. रंग रंगोटी मुखवटा सजवून, रंग रंगोटी मुखवटा सजवून फिरतो साऱ्या वाडोवाडी, रंग रंगोटी मुखवटा सजवून फिरतो साऱ्या वाडोवाडी, पाय थिरकून तालावर, पाय थिरकून तालावर, कला साकारी हा सोंगाडी, कला साकारी हा सोंगाडी. प्रतिवर्षाने ग्रामदैवत, प्रतिवर्षाने ग्रामदैवत आशीर्वाद द्याया भक्ताला, प्रतिवर्षाने ग्रामदैवत आशीर्वाद द्याया भक्ताला, भक्तिभावाने पूजा करुनी, भक्तिभावाने पूजा करुनी, सांगणे सुखी ठेवा आम्हाला, सांगणे सुखी ठेवा आम्हाला. धन्यवाद.